Ambajogai तालुक्यातील गीत्ता येथे सौ शुभांगी संतोष शिंदे या विवाहितेने सासरच्या जाचास कंटाळून आत्महत्या केल्याचा माहेरच्या मंडळीचा दावा. बर्दापूर पोलिसात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल.
माझं नाव रामेश्वर सोळंके. मी मुलीचा भाऊ या, चुलत भाऊ. आणि त्यांनी संगनमताने तिचा जीव घेतला आहे असा आमचा पूर्ण अम, निष्कर्ष आहे. पैशाची मागणी केली जायची आणि ती तिनं वारंवार अ, आमचे चुलते विश्वंभर सोळंके यांच्याकडे तिनं त्याची कल्पना दिलेली.
त्याचा बी होता, नंदाचा आणि सासू सासऱ्याचा आणि त्यांचा एक पार्टनर आहे त्याचा.
पार्टनर कोण आहे?
काचगुंडी.
अ, आपल्याला ह्याच्या आधी त्या मुलींना काही कल्पना दिली होती का?
हो, दिलती कल्पना.
किती दिवसापूर्वी?
त्यांचं काहीतरी कुटाणा होता, तर म्हणले बाप्पा असं असं आहे. असू दे म्हणलं बाई, त्यांचं त्यांचं काही असू दे, आपलं आपलं भागून जाईन. तिला पुण्याला जायचं होतं, त्याच्यामुळं हिचा काटा काढलाय. आणि तिच्या नंदापाशी मी आणि तिनं चार लाख रुपये दिले सर ह्याच्या अगोदर दिपोळीला.
गीता गाव. कोणाला दिले चार लाख?
तिच्या नंदाला.
तुमच्या मुलीने तिच्या नंदाला चार लाख रुपये.
मुलीने आणि मी स्वतः दोघांना. तिच्या धंद्यासाठी, त्या काचगुंड्याच्या आणि त्यांच्या.
अ, धंदा त्यांचा काय होता?
अं, चष्म्याचं दुकान आहे, नेत्रेस म्हणून दुकान आहे इथे ब- ह्याचं.
नेत्रम नेत्रम.
नेत्रम.
चौकात आहे.
शिवाजी चौकात.